नमस्कार मित्रांनो, येड लागलं या प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते गावातील लोक आता नाना आणि जीजीच्या घरी आलेले असतात. तेव्हा आता नाना दरवाजा उघडताच त्या लोकांना म्हणू लागतात, या ना, या आतमध्ये पाणी वगैरे घ्या. तेव्हा ते लोक म्हणत असतात, नाही नाही, तुमच्या घरचं जर पाणी पेलं ना तर आमचं खूप अवघड होऊन जाईल, त्यामुळे आम्ही फक्त तुम्हाला इथे बातमी द्यायला आलो. तेव्हा नाना म्हणू लागतात, काय झालं आहे? त्याच वेळेस ते लोक म्हणत असतात, उद्याच्या उद्या तुम्हाला ग्रामपंचायतीत बोलवलेलं आहे, पंचायत भरवली जाणार आहे, तुमच्या मुलीने जे काही कांड केलं आहे ना त्याविषयी सभा भरणार आहे आणि तिथे तुम्हाला खरं खोटं करायचं आहे. तेव्हा आता नाना म्हणत असतात, आमच्या मुलीने असं काही केलेलं नाही आहे हो. तेव्हा ते लोक म्हणू लागतात, मग ते तिथे येऊन सांगा पंचायतीत, इथे आम्हाला सांगून काही उपयोग नाही आहे. आणि जर तुमची मुलगी निर्दोष आहे हे जर सिद्ध केलं नाही तर तुम्हाला हे गाव सोडून जावं लागेल. आता मात्र नाना म्हणू लागतात, काय हे गाव सोडून? नाही नाही नाही, एवढ्या वर्षाचं मी या गावात राहतोय, असं कसं गाव सोडून जाऊ आम्ही, नाही जाणार. तेव्हा आता जीजी म्हणू लागते, अहो हे सगळं खोटं आहे हो, आमच्या मुलीची काय बी चूक नाही आहे. तेव्हा ते लोक म्हणू लागतात, मग हे पंचायतीसमोर सिद्ध करून दाखवा. त्याच वेळेस आता लगेच जीजी आणि नाना त्या लोकांना विनंती करत असतात. तेव्हा मंजिरी येते आणि म्हणते, तुम्हाला बातमी द्यायची होती ना, देऊन झाली ना, मग आम्ही येऊ उद्या पंचायतीसमोर, त्यामुळे तुम्ही जाऊ शकता. आणि तसं बी पंचायतीत कोणी सांगितलं हे? तेव्हा आता लगेच ते लोक म्हणू लागतात, तुमच्याच घरातील कोणीतरी एक व्यक्ती आहे, त्याने ग्रामपंचायती येऊन पंचायत भरवायची सांगितली. आता मात्र ती व्यक्ती कोण आहे हे सगळ्यांच्या लक्षात येतं. तर आता मंजिरी त्या लोकांना नमस्कार करते आणि म्हणते, ठीक आहे, तुम्ही जाऊ शकता, आम्ही येतो उद्या पंचायतीत. तर आता लगेच रुजिदा शशिकलाकडे रूममध्ये येते. तर आता शशिकला इथे मस्त हसत असते. त्याच वेळेस रुजिदा म्हणू लागते, मम्मी तू ग्रामपंचायतीमध्ये पंचायत भरवायची का सांगितली, का वागतेस मम्मी तू असं? तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, अरे बापरे, बातमी पोचली वाटतं, मग पंचायत नाही भरायची तर काय करायची, या लोकांना ना असली शिक्षा पाहिजे. तेव्हा आता रुजिदा म्हणू लागते, अगं मम्मी, दुश्मनाबरोबर पण असं वागत नाही गं कोणी, असं नको वागू त्यांच्याशी, प्लीज मम्मी, तुला ना सांगून काही उपयोगच नाही आहे, तुझ्यापुढे कितीही डोकं फोडलं ना तरीही तुला समजतच नाही. तेव्हा शशिकला म्हणते, हो ना, मग तुलाही किती वेळा सांगितलं नको या सगळ्यात पडू, आराम कर, आणि तुलाही जमत नसेल ना तर जा हे घर सोडून, आणि हा इथून पुढे माझ्याबरोबर असल्या भाषेत बोलायचं नाही हं, रुजिदा तुला सांगून ठेवते. तेव्हा रुजिदा म्हणते, नाही गं, मला पण हौस नाही आहे तुझ्याबरोबर असल्या भाषेत बोलण्याची, पण तुला ना कितीही डोकं आपटून सांगितलं तरी तुझ्या डोक्यातच घुसत नाही आहे. का असं वागतेस नाना आणि जीजीबरोबर, का त्रास देतेस त्यांना? तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो का, मग जा म्हणा त्यांना, म्हणा हे घर सोडून, म्हणजे तुम्हाला त्रास होणार नाही, हो की नाही? आता मात्र रुजिदाला खूपच राग येतो, ती आतमध्ये निघून जाते. तर इकडे सकाळी सकाळी राया टपरीवरती चहा पिण्यासाठी आलेला असतो.
त्याच वेळेस तो चहावाला रायाला म्हणू लागतो, मग राया भाऊ काल खूप मजा आली असेल ना, आज खूप मूड फ्रेश दिसतोय. आता मात्र रायाला खूपच राग येतो. तेव्हा राया लगेच तो चहाचा कप फेकून त्या माणसाची कॉलर पकडतो आणि म्हणतो, काय बोलायलाय, अरे तुला काय दिसलं, काही कुणाचं ऐकून कसं काय बोलतो तू, तुला ना आता बघ सोडतच नाही मी. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, चुकलं राया भाऊ, माफ कर मला, चुकलं. आता मात्र त्याच वेळेस अण्णा तिथे येतात. आता मात्र लगेच अण्णाला बघताच राया म्हणू लागतो, अण्णा तुम्हाला वाटतं तसं काय बी नाही, हे लोक काय बी बोलायले. तेव्हा अण्णा म्हणतात, त्या पोरीचा विषय क्लोज झालाय ना आता, मग मला त्याबद्दल काय बी ऐकायचं नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, हो अण्णा, एकदा सबूत दिलाय ना, हिशोब क्लिअर झालाय, आता परत त्या पोरीचा विषय पण घेणार नाही. त्याच वेळेस अण्णा म्हणू लागतात, बँगलोरला आपली जमीन आहे ना, तिथे एक लफडा झालाय, त्यामुळे तुला आजच्या आज निघावं लागेल, जाशील ना का दुसरं कुणाला पाठवू? तेव्हा राया म्हणतो, अण्णा तुम्ही सांगितलं म्हटल्यानंतर काही विषय आहे का, मी लगेच बॅग भरतो आणि निघतो. तेव्हा आता अण्णा म्हणू लागतात, पण राया त्या पोरीच्या गफल्यात पडू नको आता, तिचा विचार सोडून दे. तेव्हा राया म्हणतो, अण्णा विषय आहे का, एकदा शब्द दिला म्हणजे दिला. तेव्हा लगेच अण्णा म्हणू लागतात, तर राया मेरा बच्चा. मग आता राया लगेच तिथून बॅग भरण्यासाठी आपल्या अड्ड्यावरती निघालेला असतो. तर आता अण्णा लगेच शशिकलाला फोन करतात आणि म्हणू लागतात, ए शशिकला, अण्णा फक्त रोकडाशी बोलतात हा, त्यामुळे तुझं काम होणार आहे आणि मी आता रायाला बँगलोरला पाठवलं, लगेचच्या लगेच आता अण्णाचा गल्ला भरला पाहिजे, पैसे पाठव पटकन. तर आता इथे अण्णा आणि शशिकलाने मिळून रायाला बाहेर पाठवण्याची सगळी तयारी केलेली असते. तर आता इकडे घरी नाना आता कपाटातून बॅग काढून सगळे कपडे बॅगमध्ये भरत असतात. त्याच वेळेस मंजिरी येते आणि म्हणते, नाना काय करताय तुम्ही, अहो आपण कुठेही जाणार नाही आहे. तेव्हा नाना म्हणत असतात, नाही गं मंजू, आता आपल्याकडे काही पर्याय नाही आहे, हे गाव सोडून जावं लागेल. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, असं कसं गाव सोडून जाऊ आपण, आपण जर काही केलंच नाही तर असं पळकुट्यासारखं पळून का जायचं नाना, तुमचा माझ्यावरती विश्वास नाही आहे का? तेव्हा नाना म्हणू लागतात, नाही गं बाई, तुझ्यावरती माझा खूप विश्वास आहे, पण आता गाववाल्यांचं तोंड कसं बंद करायचं, काय करायचं? इतक्या दिवस या गावात ताट मानेने जगत होतो, आता त्याच गावासमोर पंचायत भरवायची, नाही नाही नाही, आता आपलं काही खरं नाही, त्यामुळे आपण आधीच हे गाव सोडून जाऊया. आता इथे जीजी ही रडत असते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जीजी तू का रडतेस, नको टेन्शन घेऊ, सगळं काही ठीक होणार आहे. तेव्हा जीजी म्हणत असते, अगं जेवणाचं ताट आणि बसण्याचा पाट आणि डोक्यावरचं जर छप्पर गेलं ना तर सगळं विस्कटून जाते आणि हे चित्र आता आम्हाला दिसतंय मंजिरी. तेव्हा आता लगेच मंजिरी म्हणत असते, तुमच्या दोघांचा म्हणजे माझ्यावरती विश्वास नाही आहे ना, नाही आहे ना, मी सांगितलं आहे ना आपण सगळे मिळून लढूया, यातून नक्की मार्ग निघेल. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अगं कसा मार्ग निघेल, एवढ्या गावाशी आपण कसा सामना करणार आहोत, कशी त्यांची प्रश्नांची उत्तरं देणार आहोत, सांग ना, हे सगळं शक्य नाही आहे मंजिरी आता. तेव्हा लगेच मंजिरी म्हणत असते, नाही मला हे सगळं सॉल्व करावंच लागेल आणि आपण जर काही केलंच नाही तर असं पळकुट्यासारखं का पळायचं आहे.
त्याच वेळेस नाना म्हणू लागतात, अगं मंजू, पण तू कुठे कुठे कुणाशी बोलणार आहे? त्याच वेळेस नानांच्या छातीत आता चमक निघू लागते. तेव्हा लगेच मंजिरी म्हणत असते, नाना तुम्ही गोळी नाही घेतली का? तुम्हाला बरं नाही वाटत का? जीजी आता पटकन ड्रावरमधून गोळी घेते आणि नानांना देते. आता मात्र मंजिरीला नानांची अवस्था बघवत नसते. तेव्हा मंजिरी मनाशीच म्हणू लागते, मला पंचायतीसमोर रायाला घेऊन यावंच लागेल. माझ्या नाना आणि जीजीसाठी मला त्याच्याकडे मदतीची हात मागावाच लागेल. त्यामुळे मला त्याच्यासमोर काही करावं लागले, पदर पसरावा लागला तरी चालेल, मला आता त्याला मदतीची भीक मागावीच लागेल. त्याच वेळेस आता मंजिरी बाहेर निघालेली असते. तेव्हा शशिकला येते आणि म्हणते, आता कुठे चालली बाहेर तोंड काळं करायला? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, काय मिळतं गं काकू तुला हे सगळं करून काय मिळतं सांग ना? का माझ्या नाना आणि जीजींना सारखा सारखा त्रास देतेस तू? मग आता शशिकला म्हणू लागते, मी कुठे त्रास देते बाई, त्यांना त्रास तर तू देते ना, तोंड काळं तू केलंय. बघा बाई जाऊ बाई, तुमची पोरगी काय बोलते ते. आता मात्र नाना आणि जीजी शांत बसलेले असतात. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, तू हे सगळं मुद्दाम करते काकू, हे मला माहिती आहे, पण मी पण आता सगळ्यांसमोर सिद्ध करून दाखवणार आहे आम्ही किती खरे आहोत ते. आता लगेच शशिकला म्हणते, हो का, कसं सिद्ध करणार आहे सांग बरं, नाहीतर मग आपण असं करू, टॉस करूया, छापा किंवा काटा. काटा जर आला तर मग मी म्हणते तेच खरं, आणि जर छापा आला तर तू निर्दोष आहे असं हा चालेल ना? आता लगेच शशिकला तो छापा काटा बिंगवणार. तेच लगेच मंजिरी तो 1 रुपया हातात घेते आणि ते, बास काकू तू मोठी आहे आणि पैसा आणि नात्यातील हेवेदेवा एकत्र आणायचा नाही, हे मला माझ्या नाना आणि जीजींनी शिकवलं. तू मोठी आहे पण तुला मी काय शिकवणार, त्यामुळे तुला जसं वागायचं आहे ना तसं वाग. हा घे तुझा 1 रुपया, तुझ्याच जवळ राहू दे. असे म्हणून मंजिरी आता म्हणत असते की मला या सगळ्यात ज्याने अडकवलं ना तोच आता मला या सगळ्यातून बाहेर काढेल, त्यामुळे मला त्याच्याकडे जावंच लागेल. तेव्हा शशिकला म्हणू लागते, तो राया तुला या सगळ्यातून बाहेर काढेल. हा हा हसू लागते ती आता जोरजोरात. आता मात्र नाना आणि जीजी शशिकलाकडेच बघत असतात, पण मात्र मंजिरी काही न बोलता तिथून बाहेर निघालेली असते. त्याच वेळेस आता लगेच शशिकला नानांजवळ येते आणि म्हणते, तुमची पोरगी तर गेली, मग आपण करूया का टॉस? चला चला काय निघतंय बघूया बरं. आता मात्र काटा निघालेला असतो. नानाही घाबरतात. तेव्हा शशिकला म्हणू लागते, आता ना तुमच्या या पोरीने तुमचा चांगलाच काटा काढलाय, आता तुमचं काही खरं नाही, आता तर तुम्हाला हे गाव सोडून जावंच लागेल. तर इकडे राया बॅग भरत असतो. अण्णांचा फोन आलेला असतो, सगळं काही काम व्यवस्थित होणार आहे अण्णा, तुम्ही काळजीच करू नका. त्याच वेळेस आता पाठीमागे मंजिरी आलेली त्याला दिसते. तेव्हा लगेच राया फोन बंद करतो आणि म्हणतो, मिस फायर तू इकडे काय करायली? तुला सांगितलं ना काल मलमपट्टी झाली, विषय क्लोज झाला, तुझा आणि माझा आता काही हिशोब राहिलेला नाही, तू इकडे का आली? लगेच निघ, लगेच निघ. आता राया म्हणत असतो, या पोरीला ना कितीही सोडण्याचा प्रयत्न केला तरी पाठीमागेच येत असते.
त्याच वेळेस तो पुन्हा मागे वळून बघतो तर मंजिरी तिथेच उभी असते. तेव्हा राया म्हणू लागतो, अगं मिस फायर जा ना, जा पटकन. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अरे काल जे झालं मी तुला मलमपट्टी लावून दिली, त्याचा लोकांनी काय अर्थ घेतला तुला कळतंय का? या सगळ्यातून आता मला कोण बाहेर काढणार? लोक काय काय बोलायले तुला ऐकू येतंय का नाही? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो ना, लोक तुला बोलतात ना, मला नाही बोलत, त्यामुळे तो तुझा प्रश्न आहे, तू जाऊन सोड ना, माझ्याकडे कशाला आली, जा, नाहीतर पुन्हा इथे आली लोक तुला काय बी बोलतील सांगून ठेवतो, आपल्याला कोणी काय बी बोलत नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे असं नको करू रे, या सगळ्यामुळे माझे नाना आणि जीजी पूर्ण खचून गेले, त्यांचा माझ्यावरचा विश्वास डगमगलाय, त्यामुळे प्लीज खरं काय आहे ते सगळं तुला सगळ्यांसमोर येऊन सांगावं लागेल राया, असं करू नको. तेव्हा राया म्हणत असतो, नाही या मिस फायर, मी तुझ्या वाटेला येणार नाही, आता आपला हिशोब बराबर झाला आहे की नाही, त्यामुळे तू तिकडे मी इकडे. तेव्हा लगेच मंजिरी आता रडू लागते. तेव्हा राया तिला पाणी देतो आणि म्हणतो, रडायला काय झालं, रडू नको बरं. हे बघ मिस फायर, ही लोकं ना चांगली नाही आहेत, ती आपल्याला जनावर उकिरड्याचे किडे बोलतात, पण यांच्यात काय खोटे हे त्यांना दिसत नाही, ते दुसऱ्यांनाच नावं ठेवतात. त्यामुळे जो बोलेल ना त्याचा असं कानपाड फोडायचा, नाहीतर हा गे दांडा याने असं डोकंच फोडायचं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे राया, सगळे प्रश्न मारामारी करून नाही सुटत रे, आणि त्यामुळे तुला यावंच लागेल माझ्या मदतीला, प्लीज राया एवढी मदत कर माझी. माझ्यावर हा जो काही डाग लागला आहे ना तो तुला गावासमोर येऊन सगळं खरं खरं सांगून पुसावं लागेल राया प्लीज माझ्यासाठी एवढं कर ना, मला तुझ्या मदतीची खरं खूप गरज आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे पंचायत आता मंजिरीला म्हणत असते, सांग खरं खरं सिद्ध करून सांग, तू निर्दोष आहे की नाही हे सिद्ध कर तू. आता मात्र लगेच रुजिदा म्हणू लागते, अगं मंजू तो राया अजून आला नाही. तेव्हा मंजिरी म्हणत असते, मला माझं मन सांगतंय राया नक्की येणार. तर इकडे राया निघालेले असतानाच त्याला पोलीस अडवतात. आता मात्र राया मंजिरीची मदत कशी करणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.